मेळघाट आणि आता प्लेन भागातही कॉलरा जीवघेणा ठरत असल्याने पंचायत समिती स्तरावर पदाधिकारी, अधिकारी आता साथरोग प्रतिबंधासाठी सज्ज झाले आहेत. जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यात पंडा यांनी मेळघाटासह सर्व तालुक्यांना साथरोग प्रतिबंधकाचे कडक निर्देश दिले आहे. त्यानुसार तिवसा पंचायत समिती येथे वॉर रूम तयार करण्यात आली असून सभापती रोशनी पुनसे आणि गट विकास अधिकारी यांनी तातडीने सर्व पंचायत समिती पदाधिकारी, विभाग प्रमुख अधिकारी, सर्व सरपंच आणि सचिवांची साथरोग प्रतिबंध आणि नियंत्रण कार्यशाळा घेतली. यात पाणीपुरवठा स्रोत याची योग्य निगा तथा शुद्धीकरण, ब्लिचिंग पावडरचा पुरेसा साठा आणि योग्य साठवणूक करणे, पाणी पिण्यायोग्य आहे याबाबत जलसुरक्षा यांनी ओटी टेस्ट करून खात्री करून पाणी सोडावे अशा मार्फत गावातील सर्व कुटुंबाचा सर्वे करून रुग्णसंख्येवर लक्ष ठेवणे, घरातील पाणी उकळून थंड करून पिणे, जीवन ड्रॉप टाकणे, खाद्यपदार्थ विक्रेत्यांना पदार्थ झाकणे, पाणी शुद्ध देण्याबाबत सूचित करणे, अतिसार विष्ठेद्वारे पसरत असल्याने शौचालयाचा नियमित वापर करणे, नाल्या सफाई, शेणकचरा ढीग काढणे अशा सूचना देण्यात आल्या आणि पाणी चाचणीचे प्रात्यक्षिकही उपस्थितांना करून दाखविण्यात आले. पंधरा जुलै रोजी सर्व ग्रामपंचायतमध्ये गावसभा घेऊन जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार सर्व ठिकाणी गावसभा घेण्यात आल्या आहेत. तसेच तालुका स्तरावर आणि ग्रामपंचायत स्तरावर नियुक्त पथकाद्वारे पाणी पुरवठ्यासाठी याची पाहणी करण्यात येणार आहे. पंचायत समिती येथे झालेल्या कार्यशाळेस पंचायत समिती सभापती रोशनी पुनसे, पंचायत समिती सदस्य कल्पना दिवे, सत्तार मुल्ला उपस्थित होते.
सध्या पावसाची परिस्थिती लक्षात घेता साथरोग लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वांनी युद्धपातळीवर काम करणे गरजेचे आहे, अशा सूचना ग्रामसचिवांना दिल्या आहेत. तसेच साथरोग लागण होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवणार नाही याची दक्षता घेणे गरजेचे आहे.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.